शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी आबा गायकवाड तुमच्या सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतीमालाचे बाजारभाव दाखवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर व्हिडिओ पूर्ण पाहत चला, तेव्हाच तुम्हाला मार्केटमधील पूर्ण बाजारभाव समजतील. चला तर आजचे बाजारभाव पाहूया. दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळाले. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. कोबीची आवक कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. मकेची आवक देखील मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. इतरही सर्व सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभावात मात्र सर्व प्रकारच्या भाज्यांमध्ये तेजी पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभावाचे अपडेट समजेल. मार्केट आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी बंद राहते, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी.
शिमला काटा केला का विशाल?
कारले पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो.
लय फास्ट काम आहे तुमचं बा.
कारले पाचशे ते पाचशे पन्नास रुपये. आवक जेमतेमच पाहायला मिळते. सफेद चवळी तीनशे ते चारशे रुपये दहा किलो. सफेद चवळी तीनशे ते चारशे रुपये. आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते सफेद चवळी. शिमला मिरची पाचशे सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. बाजारभावात तेजी. शिमला मिरची पाचशे सहाशे ते सातशे रुपये. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा kilo. Super quality. Medium quality असेल तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो आले.
पवार पवार वय झाले आपले.
भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. भेंडी चारशे ते पाचशे रुपये दहा. वांगी पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पंचगंगा वांगे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे, पाचशे ते सहाशे रुपये. दुधी भोपळा दो दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. दुधी दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरची सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी सहाशे ते सातशे रुपये दहा किलो ज्वेलरी मिरची.
चवळी, हिरवी चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. हिरवी चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
लिंक नाही पडली का रात्री?
चला खर्च करा मग आता पोर. बीन्स फरशी आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. बीन्स फरशी आठशे नऊशे ते एक हजार रुपये. भुईमुग शेंगा सहाशे रुपये दहा किलो. भुईमुग शेंगा सहाशे रुपये दहा किलो. तीन दाणे दोन दाणे मिक्स आहेत, सहाशे रुपये दहा किलो. भुई सफेद काकडी दोनशे ते दोनशे चाळीस रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे चाळीस रुपये. हिरवी काकडी दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी हिरवी काकडी दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो. जी फोर मिरची तिखट काळी मिरची सहाशे ते सातशे रुपये दहा किलो.
शेट्या मिरच्या काय काढल्या जी फोर?
जी फोर मिरची तिखट काळी मिरची सहाशे ते सातशे रुपये.
मिरच्या जी फोर काळी मिरच्या.
दोडका पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो दोडके.
कंपनी बदलली काय तुम्ही?
मका दहा रुपये ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो. मका दहा रुपये ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो. कोबी एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो कोबी. नारळगड्डा आहे, लहान साईज आहे, थोडा करपा आहे वाकलाला. एकशे वीस रुपये दहा किलो. कोबी एकशे पंचवीस रुपये दहा किलो. एकशे पंचवीस रुपये दहा किलो. नारळगड्डा आहे, मीडियम साईज आहे, एकशे पंचवीस रुपये दहा किलो. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो. डॉलर व्हरायटी एकशे दहा रुपये. दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार. फ्लावर बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आवक स्थिरच पाहायला मिळाली. कालच्या प्रमाणेच आज देखील आवक पाहायला मिळाली. बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. Super V I P flower असतील तर दोनशे साठ सत्तर दोनशे ऐंशी या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघालेत. तीनशे रुपये पण बाजार निघालेत मार्केटमध्ये, परंतु एक पहिला तोडा दोन तीन चार पिशवीचा वक्कल असेल तर तीनशे रुपये निघतंय, नाहीतर दोनशे पन्नास साठ सत्तर ऐंशी या दरम्यान सुपर व्ही आय पी फ्लावरचे बाजारभाव निघालेत. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघालेत. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर शंभर ते दोनशे रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाले. बदला फ्लावर असेल असतील तर पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान बदला फ्लावरचे बाजारभाव निघालेले आहेत. पाऊस उघड उघडल्यामुळे माल बऱ्यापैकी कोरडे येत आहेत. धन्यवाद. एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे साठ रुपये दहा किलो. सुपर फ्लावर आहे दोनशे साठ रुपये दहा किलो. दोनशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो.
तीनशे रुपये दहा किलो फ्लावर, तीन चौकल आहे, तीनशे रुपये दहा किलो झाले. सुपर फ्लावर आहे. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. दोनशे पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर, दोनशे पासष्ट रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे वीस रुपये दहा किलो, दोनशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे पंच्याऐंशी रुपये दहा kilo flower, super V I P flower आहे, दोनशे पंच्याऐंशी रुपये दहा किलो झाले. चव्हाण नमस्कार.
नमस्कार.
काय झाले बीट आज?
बीट अं, दीडशे रुपये.
दीडशे रुपये झाले. हलकं आहे का वक्कल आपलं?
हलकं हलकं.
मीडियम दीडशे झाले.
हा हा.
किती गोणी होते मीडियमच्या?
अकरा.
बदला होता का?
हा.
बदला काय झाला?
चाळीस रुपये.
हा शिवता हे काय आहे?
हे बाटलाची.
हा बदला आहे का?
हा, चाळीस रुपये झाला.
ते जरा निमोटेड आलंय का?
हा, निमेटोड.
व्हायरस.
व्हायरस.
हे चाळीस रुपये झाले बदला.
हा हा.
आणि याच्यातलं मीडियम दीडशे झाले.
हा.
मीडियम साईज. बुगी बा बुगी गोळा?
बुगी चाळीस रुपये.
गोळा?
गोळा शंभर रुपये.
हे व्हरायटी कोणती आहे?
अजित रोहित.
हे जे निमोटेड आले हे वारंवार बिटा कर करताय का तुम्ही वावरात?
लाच आहे.
लास्ट आहे का? नाही नाही बिट त्याच रानाने बिट आहे, त्यामुळे निमोटेड आले.
हा, लाच चोखाले. हा. त्याच्यामुळं हा. त्याच्यामुळे नेमटोड आहे त्याला.
बियाचा काही दोष नाही ना त्यामध्ये?
नाही नाही नाही, ब्याचा नाही दोष.
ओके. बीट एकशे पन्नास रुपये दहा किलो. बाकी बीट काय झाले बरं?
दोनशे दोनशे वीस रुपये.
आवक कशी वाटते?
आवक कमी.
कमी आहे.
कमी आवक.
कालपेक्षा आवक कालची जास्त होती का आजची?
आजची कमी आहे. काल जास्त आवक होती.
कमी आहे. काल जास्त होती, आज कमी आहे.
हम्म, कमी.
ओके, धन्यवाद. बीट दोनशे रुपये दहा किलो, दोनशे रुपये दहा किलो बीट. मीडियम साईज आहे, दोनशे रुपये दहा किलो झाले. आयुष्य काय बरेच दिवस बाईट नाही, काय नाही तुमची?
नमस्कार.
हम्म?
आता गडबड असते जास्त मार्केट.
गडबड असते काय? उरकून घरी जायचं असते लवकर.
हा.
काय झाले आज बिटा?
बिटा आज अं, कालच्या तुलनेत थोडंफार आज दहा वीस टक्के जरा बरं आहे, दहा एक टक्क्याने.
हम्म हम्म हम्म. आज बरी आहे बाजार.
आज हा, आज अं, नवीन माल आहे चॉपर मधले दोनशेच्या वर एखादा लोकल गेले.
हा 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 दोनशेच्या वर गेल्यात आज.
हा, म्हणजे जे चांगले माल आहेत दोनशे पासून अं, एखादा अर्ध दोनशे वीस तीस पर्यंत एखादा अर्ध गेला असेल, पण तसं दोनशेच्या खालीच जे माल आहे जास्त.
कुठपर्यंत आहे दोनशे पासून? दोनशेच्या खालीच आहेत तसे. आवक कशी आहे आज?
आवक जास्तच, कालच्या सारखीच आवक.
आवक जास्तच आहे.
हा.
गोळे काय झाले बीटमध्ये?
बिटमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत आहे गोळ, चांगले गोळ.
गोळे एकशे वीस रुपये.
हम्म.
बदला बघी.
बदलाव घ्या चाळीस पन्नास.
मीडियम क्वालिटीच्या बिटा काय झाल्यात?
मिडियम क्वालिटीच्या शंभर पासून दोनशे पर्यंत.
शंभर पासून दोनशे पर्यंत मीडियम मध्ये.
नाही, हा, मीडियम मध्ये.
आणि सुपर दोनशेच्या पुढे आहेत,
सुपर मध्ये दोनशेच्या पुढे मग एका धोकाल गेला असेल, जास्त नाही.
जास्त नाही, बारीच माल.
भारी माल.
आवक कशी काय आवक?
आवक जास्त आहे, दोन दिवस झाले आवक वाढलेलीच.
पण आज थोडी कमी वाटते ना आवक कालपेक्षा, वाटत नाही का तुम्हाला?
नाही, इकडे मस्त भाऊ मस्त भेटा होते आज तसं काय.
होत्या ना?
हम्म.
चालतंय, ओके, धन्यवाद.
हो.
शेतकरी बांधवांनो नमस्कार. बीट बाजार भाव आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. कालच्या तुलनेत आज आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. Super V I P bit असेल तर दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास रुपये, परंतु दोनशे चाळीस ते दोनशे पन्नास रुपयाला बाजारात किरकोळच वक्कल, एक अर्ध वक्कल विकलंय. लहान लहान वक्कल असतं चार पिशवी पाच पिशवीचं. तर तसेच तसे बाकीच्या बिटा दोनशे दोनशे वीस या दरम्यान सुपर सुपरमध्ये बिटा विकल्यात. मिडियम क्वालिटी बिटा असेल तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो या दरम्यान मिडियम क्वालिटीच्या बीटचा बाजारभाव निघाल्यात. हलक्या क्वालिटीच्या बीट असतील तर शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. बदला बीट असेल तर चाळीस पन्नास साठ रुपये. भुगी बीट असेल तर चाळीस पन्नास साठ रुपये दहा किलो. गोळा बीट असेल तर एकशे दहा एकशे वीस एकशे तीस या दरम्यान गोळा बीटचे बाजारभाव मार्केटमध्ये निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. गवार सुपर क्वालिटी आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा kilo. Super quality medium quality पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. गवार बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये जेमतेम.